तुका म्हणे चाखोनी सांगे मज अनुभव आहे अंगे. मला तो माझ्या जीवनामध्ये अनुभव आला, नुसता आलेला अनुभव तुला तुम्हाला सांगितलं नाही, चाखोनी सांगे. तो अनुभव जीवनामध्ये अनुभवला, लक्षात आलं का? अनुभव तो जीवनात अनुभवला आणि मग सांगितलं विश्वासे अनुभव पाहे. किती शब्द महत्वाचा. आईसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. विश्वासाने सांगतोय तू अनुभव घेऊन सुद्धा बघ. अनुभव चाखून बघितलाय, तो अनुभव मी तुमच्यापर्यंत मांडतोय. म्हणून अनुभवाला जीवनामध्ये खूप मोठं प्राधान्य आहे. आता दोन वाक्य वापरतोय. संसारिक जीवनात आलेला अनुभव माणसाचा दर्जा आणि उंची कमी करतो. माझं वाक्य नीट लक्षात ठेवा, माझं वाक्य नीट लक्षात ठेवा दादा. प्रापंचिक जीवनात संसारात आलेला अनुभव त्याचा दर्जा आणि उंची कमी करतो आणि परमार्थातला अनुभव त्याची उंची आणि दर्जा वाढवतो. विठाला विठाला विठाला. आता या वाक्याला थोडंसं आणखी वेगळं रूप देतो, जरा लक्ष द्या. संसारिक जीवनात जी जी माणसं वयोवृद्ध होत गेली आणि अनुभव घेत गेली, ती ती माणसं घरातून बाहेर निघायला सुरुवात झाली. माझं वाक्य नीट लक्षात ठेवा. संसारामध्ये जी जी माणसं म्हाताऱ्या वयोवृद्ध अवस्थेकडे गेली, ती ती माणसं घरातून बाहेर निघायला सुरुवात झाली आणि परमार्थातली माणसं जी जी वयोवृद्ध आणि म्हातारे होत अनुभवी होत गेले, ती ती माणसं बाहेरून घरात जायला सुरुवात झाली.
दोन वाक्याची कारण सांगतो मी तुम्हाला. संसारिक जीवनामध्ये म्हातारपण आल्यानंतर लोक त्या म्हाताऱ्याला नक्कीच बाज घालून कोट्याकडे देतात की देवघरापाशी नेतात? कोट्याकडे. हा, हे लक्षात ठेवा. बरं, सोयरे आल्यावर त्या म्हाताऱ्याला सोयऱ्यामध्ये नेऊन बस बसवतात की याला लेकरू घेऊन पालाकडे जाय म्हणतात. याला हा याला काही कळणार. जसा जसा तुम्हाला संसारातला अनुभव येत जाईल तसं तुमचं तुमचं बिराड बाहेर येईल. बरोबर आहे? तुमची उंची कमी करते आणि तुमचा दर्जाही कमी करते आणि तुम्हाला बाहेर काढते. पण एक लक्षात ठेवा, माझं मत म्हणून मांडत नाही तर तुमचा अनुभव तुमच्या समोर ठेवतोय, तुमचा अनुभव तुमच्या समोर ठेवतोय. वैकुंठवासी ब्रह्मीभूत नारायणजी महाराज जसे जसे वयोवृद्ध होत गेले तसं तसं त्यांनी तुमच्या देवघराकडे प्रवेश केला, पण बाहेर गेले नाहीत महाराज. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. अरे नुसते देवघरापर्यंत जाऊन पोहोचले नाहीत, तुमच्या हृदय सिंहासनावरती ज्यांनी आरूढ आरूढ झाले आणि तुमचं हृदय सिंहासन करून ज्यांच्यावर आता हृदय हे आपुले चौफाळूनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरुजी, आणि त्याचे चरण तुम्ही अंतकरणात धारण केले. याचं कारण नुसतं घरात, नुसत्या देवघरात नाही, तर अंतकरण चतुष्टयाच्या पटलावर ज्याचा अनुभव अनुभव प्रवेश करतो त्याचा दर्जा एवढा उंच होतो आणि एवढी उंची वाढते. याला परमार्थातला अनुभव म्हणतात. आणि जगद्गुरु तुकोबाराय परमार्थातला अनुभव सांगतात. विठाला विठाला विठाला. हे का बोलतो हे लक्षात ठेवा. हे का मी का बोलतोय? आम्ही परमार्थ आणि कीर्तन ऐकतो, देवदेव करतोय, आम्हाला दोन्ही अनुभवातला निकष कळायला पाहिजे. आम्ही कोणत्या जीवनात अनुभव घेतला पाहिजे, जगद्गुरु तुकोबाराय कोणत्या अनुभवाला प्राधान्य देतात याच्याबद्दल बोलतोय, याच्याबद्दल बोलतोय मी. एक लक्षात ठेवा. पण माझी एक जाता जाता विनंती आहे सगळ्यांना, जी तरुण मंडळी असतील, माता भाऊले असतील, तरुण बांधवांना माझी विनंती आहे, बाबांनो, प्रत्येकाचे मायबाप जिवंतच असतील असं मला म्हणायचं नाही, पण एक माझं वाक्य नीट लक्षात ठेवा. सगळ्यांना माझी विनंती आहे, पाया पडून हात जोडून तुमच्या समोर बोलतोय मी. आपल्या घरात असलेली आई वडील जरी म्हातारे झाले असतील तर त्यांच्या म्हातारपणाचा आणि वयोवृद्धपणाचा म्हातारपणाचा आणि वयोवृद्धपणाचा त्यांच्या या अवस्थेकडे बघून तुम्ही त्यांचा तुम्ही त्यांचा बाहेर काढण्याचा प्रयत्न करू नका. कारण का, मायबाप घरातलेच तुमच्या घरात म्हणजे एक अनुभवाच्या शिदोरीचं गटोड आहे म्हणून तरी मायबापाला सांभाळा. त्यांना आलेला अनुभव आणि त्यांनी बघितलेले दिवस तो तुमच्या कुठंतरी कामाला पडल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी हे अनुभव बरे वाईट बघलेले तुम्ही मायबापाच्या रूपानं जर बाहेर काढलात तर तुम्हाला अनुभव वाईट आल्यानंतर मायबापाची आठवण करून तरी लढल्याशिवाय राहावं लागणार. का का आम्ही मायबापाचा त्याग करतो आणि का बाहेर काढतो? तर एक लक्षात ठेवा, त्यांचं म्हातारपण नुसतं म्हातारपणाकडे बघून त्यांचा त्यांचा धिक्कार करू नका. ते एक अनुभवाचं प्रतीक तुमच्यासाठी म्हणून घरामध्ये ठेवा. कधीतरी त्यांचा अनुभव तुम्हाला तुमच्या उपयोगी आल्याशिवाय राहणार नाही. विठाला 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 विठाला. मी का बोलतोय दादा, नुसतं कीर्तन आणि टाळ्या वाजवा देवदेव करा म्हणून उपयोग नाही. आमच्या समाजामध्ये कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे दादा, कुठेतरी झालं पाहिजे. आणि आम्ही आमच्या मुलाबाळाकडून काय अपेक्षा केली पाहिजे, काय अपेक्षा केली पाहिजे, हा काय अपेक्षा केली पाहिजे? जे दिवस तुम्ही बघितले, जे वाईट दिवस तुम्ही बघितलेत, मला कल्पना आहे. काही काही माणसांचं मी ऐकले, जी जुनी म्हातारी माणसं आहेत ना दादा, ती ऐकले, जी माणसं झाडाचा झाडपाला सुद्धा वरबडून खाऊन माणसं जीवन जगली, पण लेकरांना जगवले दादा, लेकरांना जगवले. मी का सांगतोय तुम्हाला, मला एक आठवलेली गोष्ट वाईट अनुभवाची तुम्हाला सांगतो. मायबाप गेल्यानंतर जीवनामध्ये काय घडतं, जरा टाळी वाजून भजन करा, लक्ष द्या. विठाला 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 विठाला. इकडे लक्ष द्या. मी लक्ष द्या का म्हणतो, तुमचं लक्ष केंद्रित व्हावं म्हणून, माझं दृष्टांत तुमच्या लक्षात यावं म्हणून. दादा एक पाच वर्षाचं पोरगं होतं, पाच वर्षाचं पोरगं, इकडे लक्ष द्या दादा. पाच वर्षाचं पोरगं होतं, ज्यानं मायबाप दोन्ही गमावले होते, त्याला माही शिल्लक राहिली नाही, त्याला बापशी शिल्लक राहिलं नाही. फक्त पाच वर्षाचं पोरगं दादा, इकडे लक्ष द्या दादा, इकडे लक्ष द्या. पाच वर्षाचं पोरगं आहे, ज्याच्या जीवनामध्ये कुठलं दुर्दैव होतं माहित नाही, पण ज्याला मायबी गमवावी लागली आणि ज्याला बापही गमवावा लागला, माय नावाचं छत्र शिल्लक राहिलं नाही, बाप नावाचं छत्रही शिल्लक राहिलं नाही. असं पाच वर्षाचं पोरगं बऱ्याच ठिकाणी या पोटाच्या खळगीसाठी म्हणून दारोदार जायला सुरुवात करायचं. कोणासमोर हात पसरायचा, दादा रुपये द्या म्हणायचं, कोणी रोप रोटी असेल तर द्या म्हणायचं, दारोदार हिंडायचं. पण काही लोकांनी द्यायचं आणि काही लोकांनी त्याचा धिक्कार करायचा, धिक्कार करायचा. कारण काय, ज्या माऊली ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यांचं उद्या एकोणतीस तारखेला प्रस्थान होणार आहे. कारण काय, अरे मायबाप गेल्यानंतर महाराज जीवनामध्ये किती वाईट अनुभव येतात. मी अनुभवाबद्दल बोलतोय माऊली, ऐका. मी वाचले महाराज, आणि ऐकले सुद्धा विद्वानाच्या मुखातून. ज्यावेळेला ज्ञानेश्वर महाराज भिक्षा मागायला जायचे ना दादा, ज्ञानेश्वर महाराज भिक्षा मागायला जायचे ना समाजामध्ये, त्यावेळेला समाजातल्या काही लोकांनी त्यांना भिक्षा वाढायची, पण काही समाज कंटकांनी महाराज वाढलेल्या भिक्षेमध्ये शेण आणि माती टाकायची. मी का बोलतो तुमच्याकडे लक्ष द्या, अनुभव जीवनातला बोलतोय मी, अनुभव बोलतोय मी, त्यांच्या जीवनात आलेला अनुभव सांगतोय. अरे काही समाज कंटकांनी वाढलेल्या भिक्षेमध्ये माती आणि शेण टाकायचं एवढ्यापर्यंतच नाही महाराज, एवढ्यापर्यंतच नाही, तर मी ऐकलं आणि वाचलं म्हणून तुमच्या समोर सांगतोय. भिक्षा मागून घेऊन झोळी घेऊन गेलेले ज्ञानोबाराय मुक्ताबाई वाट पाहत होती म्हणे. आणि मुक्ताबाई जवळ गेल्यानंतर मुक्ताबाईने बघितलं, दादा दादा भिक्षा आणली का रे, दादा भिक्षा आणली का? त्याने मला हो ताई आणली. अरे पण रोज वेगळं काहीतरी वाटत होतं, पण आज दादा वेगळं वाटतं रे. मुक्ताबाईने नाक दाबून धरलं, नाक दाबून धरून विचारलं, दादा भिक्षा आणली का तुम्ही? होय होय ताई मी भिक्षाच आणली. अरे साधू होता योगी पावन मनाचा, साह्य अपराध जनाचा, एवढं मोठं आणलं सगळं, पण मुक्ताबाईने नाक दाबून धरलं आणि दादा दादा अरे जे मागून आलेली भिक्षा आहे आजपर्यंत शेण आणि माती टाकलेला प्रकार बघितला होता, पण आज मात्र तुझ्या झोळीत आणलेली भिक्षा याची दुर्गंधी येते रे. वाक्य नीट लक्षात ठेवा. काय झालं होतं? माफी मागून बोलतोय दादा, जीवनातला वाईट अनुभव सांगतोय. त्यावेळेला खळकन माऊली ज्ञानोबारायांच्या डोळ्यात पाणी आलं आणि बघितलं खाली तर सांगू तुम्हाला, अरे एवढा दुर्दैवी अनुभव जीवनात आला होता ज्ञानोबारायांच्या की लोकांना वाढलेल्या भिक्षेमध्ये नुसतं माती आणि शेण टाकलं नव्हती, तर त्या भिक्षेमध्ये लोकांनी विष्ठा सुद्धा टाकली होती. मुक्ताबाईने नाक दाबून धरून विचारलं आणि डोळ्यात पाणी आणलं. परिस्थिती होता. अरे किती दुर्दैवाचा अनुभव बघावं. आणि असं पाच वर्षाचं पोरगा मायबाप गेल्यानंतर दारोदार भिक्षा मागायचं महाराज, कोणी चांगुलपणानं द्यायचं कोणी वाईटपणानं द्यायचं, पण शेवटी एक झालं, त्या पोरानं रुपये रुपये दोन दोन रुपये मागितलं आणि दोनशे रुपये जमा केले. मी अनुभवाबद्दल बोलतोय, अनुभवाबद्दल बोलतोय. दोन पाच रुपये दोन पाच रुपये जमा केले आणि बरोबर दोनशे रुपये जमा केले आणि दोनशे रुपये जमा करून एका डॉक्टरच्या दवाखान्याच्या जवळ गेला. माझ्या इकडे लक्ष द्या, डॉक्टरच्या दवाखान्यापर्यंत गेला आणि डॉक्टरच्या दवाखान्याकडे जाऊन बघितलं आणि मध्ये प्रवेश केला. तिथं बोर्डावर लिहिलं होतं, प्रथम तपासणी दोनशे रुपये.
डॉक्टरकडे वाचलं त्यानं आणि बरोबर दोनशेच रुपये जमा केले आणि दवाखान्यामध्ये प्रवेश केला. दवाखान्यात प्रवेश केला. डॉक्टर साहेब आहेत का? त्याने सांगितलं हो आहेत. काय झालं? मला जायचंय, डॉक्टर साहेबाकडे जायचंय. हा, त्याला डॉक्टर साहेबाकडे पाठवलं. डॉक्टर साहेबाला विचारलं, साहेब साहेब डॉक्टर? होय मी डॉक्टर आहे. ये ये बेटा मध्ये ये. बसवलं त्याला. त्याला विचारलं काय झालं तुला? त्याला म्हणलं काहीच नाही साहेब. डोकं दुखतंय का? नाही साहेब. ताप आला का? नाही साहेब. काही जखम झाली का? नाही साहेब. मग काय आलास तू? साहेब मला तुमच्याकडून औषध पाहिजे साहेब, तुमच्याकडून औषध पाहिजे मला. अरे त्याला म्हणलं तुला काही झालं नाही ना, डोकं दुखत नाही, तुला ताप आला नाही, काही जखम झाली नाही, कुठं पडलं नाही, कुठं लागलं नाही, मग तुला औषध कशाचं? होय साहेब मला औषध पाहिजे. तुमची फीस किती आहे? त्यांनी सांगितलं दोनशे रुपये. साहेब हे दोनशे रुपये घ्या, पण मला औषध द्या. डॉक्टरने सांगितलं तुझे दोनशे रुपये कशाला घेऊ, तुला काय झालं हे मला सांग. साहेब मला औषध पाहिजे. अरे पण बिमारी काय झाली? होय साहेब सांगतो तुम्हाला, साहेब साहेब सांगतो तुम्हाला, तुम्ही दोनशे रुपये घ्या. त्याला डॉक्टरने सांगितलं बेटा तुला औषध कशाचं कुठल्या बिमारीचं पाहिजे सांग. होय साहेब मला औषधच पाहिजे म्हणून आलोय, तुमच्या पाया पडतोय साहेब. बोलण्याकडे माझ्या नीट लक्ष द्या. दोनशे रुपये तुमची फीस घ्या साहेब, एक रुपये कमी घेऊ नका, पण मला औषध द्या साहेब. काय देऊ औषध सांग. हे घ्या साहेब दोनशे रुपये. दोनशे रुपये काढले, डॉक्टरने नाईलाज असतो हातावरती घेतले आणि त्यावेळेला खळकन डोळ्यात पाणी आणून त्या पोरानं सांगितलं साहेब मला कुठलाच आजार झाला नाही, पण एक सांगा, रोज पोट उठलं की पोट उठलं की भूक लागली म्हणून त्रास देते साहेब, मला असं औषध द्या कधीच भूक लागणार नाही असं मला औषध द्या साहेब. या पोटासाठी मला फार फार वाईट अनुभव आले. डॉक्टरच्या डोळ्यात पाणी आलं आणि जगद्गुरु तुकोबारायांची प्रमाण आम्हाला सुद्धा आठवतात. या पोटा कारणे झालो पांगिला जना, न भरेची पोट कधी उरली राही वासना. अरे वाईट अनुभव आम्ही संसारात जगताना येतात दादा, या वाईट अनुभवानं आमचा दर्जा आणि उंची कमी करते, पण परमार्थातला अनुभव तुमच्या समोर मांडायचा आहे. उंची आणि दर्जा नव्हे, देव तुमचा आधार घेऊन तुमच्या जवळ येतो याचा अनुभव तुम्हाला सांगायचे. भजन करा. विठाला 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 विठाला. परमार्थातला अनुभव आमची उंची कमी करतोय, किंमत कमी करतोय, पण परमार्थातला अनुभव हा एक अतिशय महत्वाचा आहे. कोणता अनुभव? तर तो अनुभव तुकोबाराय सांगताना म्हणतायत. मग तुकाराम महाराज कुठला अनुभव, कुठला अनुभव आणि उंची आमची वाढते? नुसती उंची वाढत नाही, तुमच्याजवळ देव येऊन राहतो. मग कुठला अनुभव यायला पाहिजे? ते अनुभवाचा पहिला निकष अभंगाच्या पहिल्या
ऐका
पारमार्थिक जीवनातला अनुभव वाटचाल करत असताना या निकषावर अनुभवपर्यंत पोहोचतोय, त्याच्याजवळ देव आहे. त्याच्यामुळं अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, ऐसा ज्यांचा अनुभव, असा ज्याला अनुभव प्राप्त झाला, ज्याच्या जीवनात हा अनुभव आला, कोणता? विश्वदेव सत्तेत्वे.
विश्वातला सत्य देव सत्य रूपानं कळावा आणि सत्य रूपानं स्वीकारावा, देव तया जवळी असे. आणि म्हणून पहिलं निकष आहे. आता विश्वातला देव आम्हाला दोन मिनिटामध्ये बघायची आणि पुढे वाटचाल करायची. खरंच देव आहे का, याच्यासाठी आहे याची दोन चार प्रमाण तुमच्या समोर ठेवतो धावत्या वेगामध्ये, ऐका. हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणच झाला, मी नाही ऐसे कवन ठिकाण असे, परिप्राणियाचे दैव कैसे मजना ओळखिती, मीच एकानेकपणे वेगळा लेणी प्रकृती गुणे, जीत जगाचे आणि प्राणी वर्तत असे, सगळ्यांच्या व्यापक अंतर्यामी असणारा भगवान सर्व घटी राम.
सर्व घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक रश्मी तैसा देहामध्ये मी रामो असता सर्व सुखाचा रामो की भ्रांताशी कामो विषयावरी कितीतरी प्रमाण आपल्याला देता येतील. तसा व्यापक प्रत्येकात विराजमान असलेला भगवान परमात्मा तिथपर्यंत ज्याच्या अनुभवाच्या दृष्टिक्षेपाचा प्रवेश झाला आणि तो प्रत्येकातला अंतर्यामी भगवान परमात्मा ज्यानं अनुभवला अनुभवला आता या भगवान परमात्म्याशिवाय जगात दुसरं काही शिल्लक राहिलं नाही. बाह्य दृष्टीनं आम्ही जर जगाला बघितलं तर जग मायेनं व्यापलेलं दिसेल, पण मायेच्या पडद्याच्या पलीकडे जर जाऊन बघितलं तर त्या अंतर्यामी असलेल्या भगवान परमात्म्याच्या दृष्टिक्षेपापर्यंत ज्यानं पोहोचलाय या अनुभवाचा निकष लावून तुकोबाराय म्हणताय. विश्वदेव सत्तेत्वे. आता या अनुभवापर्यंत जाण्यासाठी एक दृष्टांत दोन मिनिटात सांगतो तुम्हाला, अतिशय महत्वाचा दृष्टांत आहे, जरा लक्षपूर्वक ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल. उदालक नावाच्या ऋषीचा मुलगा, माझ्या वाक्याकडे लक्ष ठेवा, उदालक ऋषीचा मुलगा एका ऋषीकडे शिकायला ठेवला शिकायला ठेवला शिकायला ठेवल्यानंतर पोरग फार हुशार होत ते बेटा, पोरग फार हुशार होत. पोरानं विचार केला, बाप आपला गुरुजी आहे, बाप आपला गुरुजी आहे आणि आपल्याला बाप गुरुजी असून न शिकवता जेव्हा दुसऱ्या गुरुजी जवळ ठेवालाय तेव्हा आपल्या बापाला त्या गुरुजीला येते ते आपल्या बापाला येत नसावं. सरळ अंदाजा लावला पोरानं. कळालं का तुम्हाला? म्हणजे मोकळं मोकळं बोलू काय, पोरानं बापाला जित येड्यात काढलं. कळालं की? पोराच्या लक्षात आलं की बाबा गुरुजी असून जेव्हा मला शिकविन आलाय, दुसऱ्या गुरुजी जवळ ट्युशनला वाटला तेव्हा याला काय येईना. पोरगा सहा महिने ट्युशनला गेलं आणि शिकून बापाकडे आल्यावर बापाने विचारलं उदालक ऋषीनं पोरगा, अरे बेटा शिकायला गेलं तर? त्यानं म्हणलं हो. मग शिकून आलास? होय शिकलो. काय शिकलास? पोरानं सांगितलं, बाबा तुम्हाला जे येईना ते शिकलो. म्हणजे कळालं की तुम्हाला? कवा कवा पिंट्याची माय म्हणते बापावनीच येडा झालं मला, म्हणजे पोरग ते येडं निघालं. कधी कधी असं होते. मला तिथंच नुसतं नेऊन प्रवेश करायचा नाही, मला एक तुम्हाला एक तुम्हाला गोष्ट तुमच्यापर्यंत द्यायची आहे. बापाने विचारलं तू काय शिकलास? पोरानं सांगितलं बाबा तुम्हाला येत नाही ते शिकलो. तुम्हाला येत नाही असं म्हणल्यानंतर बापाला थोडासा राग आला. शेवटी बापच होता तो, शेवटी बाप होता. त्यानं म्हणलं काय काय शिकला सांग. त्यानं म्हणलं जीवशास्त्र शिकलो, रसायनशास्त्र शिकलो, भौतिकशास्त्र शिकलो, नागरिकशास्त्र शिकलो, समाजशास्त्र शिकलो, अर्थशास्त्र शिकलो. अरे मग हे तर मला येतात. त्यानं मला नाही बाबा तुम्ही दुसरं काही शिकल्या नसताल. त्यानं मला काय शिकलास अजून? तर्कशास्त्र शिकलो म्हणलं.
काय म्हणलं? तर्कशास्त्र शिकलो म्हणलं. बापानं मला तर्कशास्त्र कसलं ते अजून? त्यानं मला म्हणूनच तर म्हणलं बाबा मला तुम्हाला येईना ते मी शिकून आलो. बापाने विचारलं काय तर्कशास्त्र म्हणजे शिकला सांग. पोरगा आलं पुढे, पोरानं एक प्लेट घेतलं आणि प्लेटमध्ये दोन पेढे ठेवले. बेटा ऐक, इकडे लक्ष दे, इथे पुढे. हा हम्म झोप येईल का तुला? नाही. बाबा आलेत का इथं? हा, सकाळच्या जाऊन प्रयोग करायचं. हा, इकडे लक्ष. पोरानं बापा समोर गेलं, त्या उदालक ऋषीचा पोरगा पुढे गेला आणि बापाच्या समोर सांगला, बाबा तुम्हाला जे येईना ते शिकलो म्हणण्याचं कारण एक आहे. त्यानं मला काय शिकलास? काय नाही म्हणलं बाबा सांगतो तुम्हाला समजून. एक प्लेट आणलं आणि प्लेट मध्ये दोन पेढे ठेवले. किती होते? हा, बोल बोल बोल, किती होते? दोन दोन. हा, मग बापाला विचारलं, बाबा ते पेढे किती आहेत? बापानं म्हणला दोन. त्यानं पोरानं म्हणलं चूक. पोरानं काय म्हणलं बापाला? चूक. त्यानं मला कशावरून चूक आहे? दोनच पेढे आहेत, दोनच पेढे आहेत. शेवटी बापानं सांगितलं दोन पेढे आहेत बेटा. त्यानं म्हणला बाबा तुम्हाला येईना म्हणून सांगलो, याच्यासाठी तर्कशास्त्र शिकलो म्हणला. मी म्हणलो त्यांना मला कसं सांग, हे दोन नाही तीन हात म्हणलं. पेढे किती होते? दोन. बापाला किती सांगाले पोरग? तीन. बाप म्हणला प्लेट मध्ये दोन पेढे हात, पोरग सांगाले तीन. त्यानं म्हणला तू तीन कस काय म्हणालास बाबा? यालाच तर्कशास्त्र म्हणतात म्हणलं त्यानं. त्यानं म्हणलं कसं? मी सांगतो म्हणला. हा बाबा तुम्ही मोजा, बाबा तुम्ही मोजा. प्लेट घेतला आणि प्लेट मधला एक पेढा उचलला. बाबा मोजा, मोज बेटा. हा एक, हा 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 किती? पहिला एक, नंतर दोन आणि एक. शाळा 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 शाळा, इकडे इकडे लक्ष द्या. हा पहिला उचलला, मोज मोज बेटा. हा एक, हा दोन, दोन आणि एक किती झाले? तीन झाले. मग बापाला येड्यात काढावं की नाही मला? हा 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 बोल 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 बोल. कसं पेढे किती आता? हा दोन. हा आता मोज, एक उचलला, हा दोन आणि पहिला एक, किती झाले? त्यानं म्हणलं बाबा हे पेढे तीन हात. त्यानं मला दोन हात रे, मोजा अजून एक बार. एक उचलला, म्हणा एक नंबर दोन आणि पहिला एक. त्यानं म्हणलं येड्यात कळालंय मला, हे येड्यात कळालंय. त्याने म्हणलं अरे दोनच हात. त्यानं म्हणलं बाबा तुमचं गणित कसं आहे, याला तीनच म्हणावं लागतात. त्यानं म्हणलं याला यालाच तर्कशास्त्र म्हणतात. बाप बी बाप होता शेवटी. त्यानं मला बायकोला इकडे ये ग, इकडे ये. बाई बिमारी होती बिचारी, शिकलेली होती, तिने आली. बाबा पोराला जरा समजून सांग म्हणला. शिकायला ठेवलं पोरग म्हणून जरा अति हुशारी करायला. त्यानं मला बाबा अजिबात नाही, तर्कशास्त्र तुम्ही शिकलं नाही ते मी शिकलो म्हणालो म्हणला. मग ते विचारलं पोरानं, बाईला सांगितलं आई इकडे, आई इकडे पेढे किती हात? तिने म्हणले दोन, नाही तीन हात. तू बाबा कोण व्हायलीस काय म्हणलं?
कळालं नाही काय? हा हा पोरानं म्हणलं हा दोन्हीला येड्यात काढाय बघू लागलं ते. मायला म्हणलं, माय म्हणली अरे बेट्या दोनच आहेत ना. त्यानं म्हणलं आई मोज, एक पेढा उचला मोज, एक नंबर दोन, पहिला एक, दोन आणि एक किती? तीन. आता मला सांगा पोराचं चुकलंय की बापाचं चुकलंय? शेवटी बाप होता, बापाने एक काम केलं. अगं इकडे ये मला, इकडे हा बेटा इकडे जवळ टाकलं, प्लेट हातात दिलं पोराच्या आणि सांगितलं एक पेढा तुझ्या आईला दे, एक पेढा तुझ्या आईला दे. त्याने एक पेढा आईला दिला. बापाने सांगितलं एक पेढा मला दे. आ की बाप होता शेवटी. बापानं काय केलं, एक पेढा मायला द्यायला लागलो, मायनं तोंडात टाकली. बापानं म्हणला मला एक पेढा दे. बापानं घेतला, पोराला सांगलं तिसरा पेढा उचलून तू खाय. त्यानं म्हणलं नाहीच की, त्यानं बाप ते बाप होता है म्हणलं. तू तर्कशास्त्र मला शिकवायलास काय? हा तू तर्कशास्त्र मला शिकवायलास काय? अरे यालाच मूळ अनुभवापर्यंत जाण्यासाठी वयाच्या अनुभवाचा, दिवस बघलेल्याचा अनुभव यावा लागतो. संत दशेमध्ये या दृष्टिक्षेपावर गेल्यावरच एक अनुभव.